नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाने उमेदवार उभे केले आहेत. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. तर मी अ, पहिला प्रश्न त्यांना विचारतो की आपण या अ, निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून किती उमेदवार उभे केलेले आहेत?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही सहा उमेदवार उभे केलेले आहेत आणि सहाहीच्या सहाही उमेदवार जे आहेत हे राष्ट्रवादीच्या चिन्हावरती आत्ता सध्या तरी लढत आहेत. आणि उद्या काय होईल किंवा काय, आमची आघाडीची जी काही चर्चा आहे ती चर्चा अजूनपर्यंत सुरू आहे, ते बघूया पुढे काय करता येईल ते.
महाविकास आघाडी म्हणून चर्चा करताना खूप मतभेद आहेत अ, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अन्य पक्षांसोबत.
नाही, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या आमच्या पार्टीमध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद नाही आहेत, पण सेनेच्या किंवा काँग्रेसच्या किंवा इतर जे काही आघाडीचे जे काही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये जो काही एक सुसंवाद व्हायला पाहिजे तो सुसंवाद अजूनपर्यंत जुळून येत नाही आहे आणि तो निश्चितच आम्ही देखील प्रयत्न करतोय की तो जुळावा आणि त्या जुळण्यासाठी आम्ही पुढे देखील चर्चा करू.
याचा या निवडणुकीत समजा नगराध्यक्ष पदाला आपला उमेदवार नाही, उद्या आघाडी समजा तुटली तर काय भूमिका असेल साधारण?
त्यावेळीची सिच्युएशनला काय अनुरूप असेल तशा पद्धतीने आपण विचार करू.
Thank you.
Thank you.